वळूयात पुढच्या बातमीकडं. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या पाटण शहर शाखेचं उद्घाटन जिल्हाध्यक्ष रामदास कांबळे यांच्या हस्ते संपन्न झालं. आता पंचायत आणि जिल्हा परिषद निवडणुकांचा बिगुल वाजायला सुरुवात झाली आहे. याचाच एक भाग म्हणून सातारा जिल्ह्यातील पाटण तालुका इथं स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष यांच्या पाटण शहर शाखेचं उद्घाटन जिल्हाध्यक्ष रामदास कांबळे यांच्या हस्ते संपन्न झालं. या प्रसंगी जिल्हा पदाधिकारी यांच्यासह महेश भोळे, युवराज कांबळे व इतर पदाधिकारी उपस्थित होते.
या विधानसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सुद्धा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचं काम या सातारा जिल्ह्यामध्ये करीत असताना अल्प कालावधीमध्ये तेव्हा आम्हाला वेळही फार मिळाला नव्हता, परंतु तरीही या जिल्ह्यामध्ये चार ठिकाणी विधानसभेला आम्ही उमेदवारी दिली होते. आम्ही कोणत्याही पक्षाशी आमचं संघटन नाही. पक्षाचे प्रणेते मनोजभाई संसारे यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना हा बाबासाहेबांचा पक्ष, बाबासाहेबांचा घटनात्मक मार्गाने चालणारा हा पक्ष आहे आणि बाबासाहेबांच्या विचाराने आम्ही या जिल्ह्याबरोबर काम करतोय. आपण पाहतो की अनेक वेळा या महाराष्ट्रामध्ये जी